Hello guys, welcome to my channel केम छो मजामा. आज मी जाणार आहे आळंदीला आणि मी भेटेल मग रास्तामध्ये. सो गाईस, आता मी जाऊ लागले आणि त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो आळंदीमध्ये आणि इथं खूप जास्त गर्दी पण होती आणि खूप मजा पण येऊ लागली गाईस. आणि इथं हरपायचे खूप जास्त चान्सेस होते आणि इथं खूप सारे चीजे पण भेटतात, हे पहा. आणि तुम्ही इथं काही पण घेऊ शकता. आणि पहा, गर्दी किती खूप जास्त होती, हे पहा. इथं म्हणजे सगळे फॅमिलीज मेंबर आलते गाईस. आणि हे पहा गाईस, इकडं नदी होती जिथे आम्ही हातपाय ते धुवायला आलतो. हे पहा गाईस, खूपच मोठी नदी होती गाईस इथं, हे पहा. त्याच्यानंतर आम्ही पाय ते धुतले गाईस आणि मग निघालो दर्शन करायसाठी. सगळ्यात पहिले तर आम्ही कुल्फी खाली गाईस, खूप ऊन होतं म्हणून. मग आम्ही दर्शन केले देवाचे सगळ्यात पहिलं तर विठ्ठल रुक्मिणीचे. त्याच्यानंतर आम्ही आलो ह्या लोकेशनवर आणि इथं खूपच मस्त होतं मंदिराचं. आणि हे होतं मंदिर आणि ह्याच्यामध्ये आम्ही जाणार होतो पण खूप जास्त गर्दी होती. त्याच्यानंतर आम्ही हे देवाचे पाया पडले आणि मग त्याच्यानंतर आम्ही आलो मंदिरामध्ये आणि मग बाहेरूनच केलं गाईस, कारण की खूप जास्त गर्दी होती. आणि हे पहा झाड होतं. त्याच्यानंतर गाईस आम्ही आलतो हॉटेलमध्ये जेवायसाठी. मग आम्ही वडापाव ऑर्डर केला, खूपच मस्त वडापाव होता. आणि त्याच्यानंतर आमचं वडापाव खाणं झालं आणि गाईस समोर पाऊस पडू लागला म्हणून कवा निघतात. मग पाऊस कमी झाला आणि मग आम्ही निघालो घरी. सो गाईस, आम्ही ॲटोमध्ये बसलेले आहोत आणि मी घरी आलेली आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.